नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आणि जेवण झालं, स्वयंपाक झालाय, जेवण वगैरे झालंय. आज लवकर आवरले, थंडी वाजते. आणि आमच्या ह्यांचं कसं चाललंय पांघरून घेऊन का
लय गार लागतंय म्हणतोय बघायच्या धरणं तर दहा वेळाच माझ्यापाशी येतोय.
<laughs>
काय गरज आहे का व्हिडिओ काढायची? गार आटलोय.
काय म्हण
होय प्रसाद, कामावून आलो, हातपाय तोंड धुलं, तिलेच गार आटलो.
नाही, थंडी खूप सुटली आहे बरं का दोन दिवस.
सणच व्हाय नाही मला आज. काय झालंय, थंड वाजून आल्यासारखं झालंय. त्याच्यामुळे मी आल्यापासून रगत हुडाकतो आणि रगत बसतोय, पण का भगवान हिला सारखी मोबाईल घेऊनच माग.
<laughs> तुम्ही व्हिडिओ काढा ना, म्हणलं मीच चालू करते आता. मला तुम्ही काय सांगितलं होतं?
आज मूड नाही मला. हा
बरं, आज मूड नाही ह्यांना.
हा गार केला इकडे प्रसाद आहे.
इकडं प्रसाद आहे. काय म्हणतो प्रसाद? काय नाही, बसलाय. हाय, होती दोन दिवस सुट्टी, आला होता
आडेल बटन दाबर त्या पिन शेजारची बल बंद बरं राहू दे चालू.
का? राहू दे, व्हिडिओ चालू आहे. आणि अण्णा आलाय.
हा
अण्णा काय म्हणतो?
काय आज इथं झोपाय.
काय नाही, अण्णाचं झोपाचं नाही.
मग काही तर बाहेर झोपायचं इथं.
इथं आज झोपू दे, ह्यात गार लागत नाही अजिबात कसलं. बघ अण्णा किती गरम वाटतं इथं. अण्णाचं झोपायची तयारी चालली आहे. ह्या मधल्या रूममध्ये कसलीच थंडी वाजत नाही, पाऊस आलेला कळत नाही आणि उन्हाळ्यात गरम पण होत नाही. काय रहस्य आहे काय माहिती त्या रूमचं.
हम्म. कडनी सगळं आहे ना कौलं, गोल्याड्या कौलं तर त्याच्यामध्ये काय होतं,
पॅक आहे ती.
आणि वरती चाप असलं गरम लागेल.
हम्म त्याच्यामध्ये होत नाही.
हम्म. <laughs> हा
काय तुझं बरं भास करला का आता मूड नाही,
काय बोला की. हाय पुरी वरती इथं बसल्यात इथं बाहेर. पर दारू बिरू लावूनच अजून आठ वाजायच्यात.
गार लागतंय.
<laughs> वरच्या कड्या बिड्या लावून पॅक करून टाकलंय जरा. लय अवघड आहे. बाहेर अजून माणसांचं जेवण वगैरे पण नसत्यान झाली. असं चला जाऊन येऊ आपण तिकडून एकदा. आणि सगळ्यांना एकदा काय करते, चहा बनवून देते मस्त पैकी. बायचं ह्यांचं काय चाललंय बघूया. माळा लावलेल्या काय काढल्या नाहीत अजून दिवाळीच्या, अशाच इथं. चल डॉन आमचा. इथं दोन डॉन आणि तिकडं दोन डॉन आहेत.
कोण आहे ग?
आलं काय बोलली उलट ते आलंय म्हणून सांगते या, सांगतय आली.
अश्विनी कुत्रे भुकायला लागली का तुला?
आली सावध व्हा.
हा सावध व्हा, आली या.
दाखवू नको. कोण सांगतंय?
चाललंय ह्यांचं जेवण झाली. थांबा,
जेवलू बाया, भुका लागल्या होत्या, काय करायचं? माणसं म्हणते बरं यांचं हातातच पोट आहे सारखं.
सारखं खात्यात आहे ना. आहेत बसल्या तर इथं झाले ह्यांची पण जेवण.
बा ती भरून उरक घे तिकडे ठेवाय.
गार लागतंय त्याच्यामुळे आवरलंय आहे का नाही?
हा.
लय गुळचाट आहे बाई.
कलिंगड ना?
कलीगड गोळचाटे
मावशींनी त्यांनी कलिंगडी लावली होती. आता कशी गेली हो मामा?
अं, वीस रुपयाने गेलं, बावीस रुपयाने मोठं.
किलो किलो
दोन नंबर साईज पंधराने गेली आणि तीन नंबर साईज दहाने.
ही सगळा अं, दुसऱ्या दुसरीकडे सगळा माल पार्सल होतो.
म्हणजे किलोवरती नाही गेलं का?
किलोच की.
तुमचा माल कवा दुसरीकडे पार्सल झाला असेल दुसऱ्या ह्याच्यातनी.
कधीच कधीच.
हम्म, हम्म.
आम्ही दुबईला गेलतो तर सगळे कलिंगड,
दोन दोन तीन तीन किलोच होतं का एक एक?
काय पाच सहा किलोचं कलिंगड आहे एक.
मी इथं कलिंगड खात नाही आणि तिथं नाश्त्याला कलिंगड खायची. <laughs> दुसरं काय खाऊच वाटत नव्हतं
मग.
मी एवढीच होता बघितलेला बरं का आधी.
म्हणून टरबूज आणि कलिंगड खायची.
हम्म.
इथं खाऊ वाटत नाही पण तिकडं काय करा, दुसरं खा खाऊच वाटा काय तसलं, म्हणून कलिंगड खावं लागायचं.
गोडी लय याला. मला गोडी लय आहे.
चालल्यात अशा गप्पा मस्तपैकी.
गोडीले. मी कधीच कलिंगड खात नाही, मग आता खाल्ले जेवले इतकं तरी कलिंगड खाल्ले म्हणून इतक्या गारट्यात.
बाई सगळ्यांना थंडी वाजते.
गोडी आहे.